होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी साजरा. जळगाव जामोद शहरामध्ये दिनांक 13 डिसेंबर रोजी तालुका होमगार्ड यांच्या वतीनं 78वा होमगार्ड वर्धापन दिन जिल्हा समादेशक समादेशक बीबी महामुनी यांच्या आदेशानं दिनांक 7 ते 13 डिसेंबरला विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम जळगाव शहरातील स्थानिक SKK college मैदान ते दुर्गा चौक पासून पोलीस स्टेशन पर्यंत तालुका समादेशक RL Wandale यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च आणि जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यानंतर पोलीस स्टेशन येथे होमगार्ड कार्यालयासमोरील परिसराची स्वच्छता करण्यात आली. तसेच यावेळी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा राबविण्यात आला. यावेळी तालुका समादेशक RL Wandale, लिपिक वसंत बावस्कार, वरिष्ठ पलटण नायक NS Mirza, पलटण नायक खान, संगीता चंदनकार यासह तालुक्यातील होमगार्ड उपस्थित होते.